धाराशिव जिल्ह्यातील रासायनिक खते आणि औषधे विक्री करणाऱ्या दुकानांमध्ये युरिया खताचा तीव्र तुटवडा जाणवत असून रब्बी हंगामाच्या ऐनमधील या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांची मोठी धांदल उडाली आहे. रब्बी पिकांसाठी आवश्यक मानला जाणारा नत्र घटक युरियामधून मिळत असल्याने हे खत शेतकऱ्यांसाठी अक्षरशः जीवदान मानलं जात आहे. युरियाचा योग्य अयोग्य वापर हा वेगळा मुद्दा असला तरी त्याविना रब्बीच्या पिकांची वाढ मर्यादित होते, असे तज्ज्ञांचं मत आहे. विशेषतः ज्वारी आणि गहू या पिकांना मोठ्या प्रमाणात युरियाची गरज असते. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, धाराशिव.
नमस्कार. आज आम्ही धाराशिव जिल्ह्याच्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात यासाठी आलो होतो की धाराशिव जिल्ह्यामध्ये युरिया खताचा तुटवडा आहे. प्रत्येक दुकानात त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला युरिया नाही म्हणून सांगितला जात आहे आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीनं तर 7,000पेक्षा जास्त मेट्रिक टनाचा साठा या जिल्ह्यात उपलब्ध दाखवला जात आहे. ते कुठं आहे, काय आहे, याची भेट घेऊन चर्चा करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो होतो. पण या ठिकाणची वस्तुस्थिती अशी आहे, 1 वाजून 50 मिनिटाला हे कार्यालय संपूर्णपणे ओस पडलेलं होतं. त्याच्यामुळं आमची या ठिकाणी येऊन खूप मोठी निराशा झालेली आहे. भारत हा सांगितला जातो की कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशातल्या कृषी कार्यालयाचीच अशी अवस्था जर असेल तर या देशातल्या शेतकऱ्यांचं कल्याण कसं होणार का आणखीन गळ्याभोवती फास आवळला जाणार, हे मात्र मला समजून न आलेलं कोडं या ठिकाणी आज. 1 वाजून 52 मिनिट झालेत आणि आपण धाराशिवच्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात आहोत. या ठिकाणची वस्तुस्थिती बघा, किती भयानक अवस्था आहे. कार्यालयामध्ये एक सुद्धा कर्मचारी उपस्थित नाही. जरा हे इकडे दाखवा तुम्ही.